माझे नाव विपुल आहे. मी पस्तीस वर्षाचा आहे. माझी तीन मुले असून तिघेही शहरातील चांगल्या शाळेत शिकतात. मी माझ्या तीन मुलांवर खूप प्रेम करतो आणि त्यांच्या चांगल्या भविष्यासाठी खूप मेहनत करतो. माझे स्वतःचे कपड्यांचे दुकान आहे, जे आजकाल कमी चालते. माझे लग्न माझ्या एका मैत्रिणीशी झाले होते. ती पण तिच्या जिभेचे चोचले खूप आहेत. ती मनात येईल ते बोलते, समोरच्याला आवडो किंवा न आवडो. मी तिला अनेकदा सांगतो की हे करू नये, कोण काय बोलेल, कोणाला काही वाईट वाटेल तरी तोंडावर बोलू नकोस. पण तिला माझा मुद्दा कळत नाही. ती म्हणते की मी भित्री नाही, पण इतरांचे वाईट त्यांच्या चेहऱ्यावर सांगण्यासाठी मी धाडसी आहे. पण तिची ही सवय मला अजिबात आवडली नाही. अनेकदा मी तिच्या या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचो आणि तिच्या या कृतीमुळे आज आजकाल मी तिच्यापासून जरा दूर झालो आहे. निदान बोलण्याआधी समोरच्याला आपले शब्द वाईट वाटू शकतात हे माणसाने लक्षात ठेवले पाहिजे. आजकाल माझ्या व्यवसायाच्या कमतरतेमुळे मला खूप काळजी वाटत होती. जरी मी देवावर विश्वास ठेवणारा माणूस होतो. दुकान उघडण्यापूर्वी मी देवाला प्रार्थना करायचो जेणेकरून माझा व्यवसाय भरभराटीला येईल. पण देव माझ्यावर रागवला आहे असे मला वाटू लागले. अशा प्रकारे भेटवस्तू दिल्या जात होत्या. एके दिवशी मी दुकानात बसलो होतो. एकही ग्राहक आला नव्हता. दुपार झाली होती, पण मी एकाही ग्राहकाचा चेहरा पाहिला नव्हता. उन्हाळ्याचे दिवस होते आणि उष्णतेमुळे मला वाईट वाटत होते. लाईट पण गेली होती. हाताचा पंखा जळत होता. माझी नजर समोरच्या कपड्यांच्या दुकानावर खिळली, जिथे एकामागून एक ग्राहक येत होते आणि भरपूर खरेदी करून निघून जात होते. माझे दुकान लहान होते किंवा कपडे कमी होते असे नाही. माझ्याकडे सर्व प्रकारचे कपडे होते, परंतु तरीही लोक क्वचितच माझ्याकडे येत असत. मी त्याच दुकानावर नजर ठेवून बसलो होतो. तेवढ्यात अचानक एका बाजूने ती माझ्या दुकानासमोर येऊन उभी राहिली आणि हात पसरून काहीतरी मागू लागली. पण माझं लक्ष फक्त समोरच्या दुकानाकडे होतं. माझ्या मनाने अचानक देवाकडे तक्रार केली, माझ्या दुकानात काय गहाळ आहे? माझ्या दुकानात कोणी का येत नाही? तेव्हा भिकारीण मोठ्या आवाजात म्हणाली, बाबा, मला कपडे द्या. तिचा क्षीण आणि मोठा आवाज ऐकून मी चकित झालो आणि तिच्याकडे पाहू लागलो आणि मग तिच्याकडे बघतच राहिलो. ती एक उंच, तरुण आणि सुंदर स्त्री होती. एक जुना सूट घातला होता जो खूप घाणेरडा झाला होता. तिच्या पायात जुनी चप्पल होती, तर तिच्या गोऱ्या रंगावर एक लांब नाक देखील चमकत होते, जे तिच्या गोल चेहऱ्यावर खूप सुंदर दिसत होते. ठिकठिकाणी चेहऱ्यावर मातीही लागली होती, तरीही ती छान दिसत होती. तिला पाहून मी फक्त तिच्याकडे बघतच राहिलो. तिच्या चेहऱ्यावर इतका निरागसपणा होता की तिच्याकडे पाहून मला आनंद झाला नाही. मला हरवलेलं पाहून ती पुन्हा म्हणाली, बाबा, मला कपडे द्या. तिची विनंती ऐकून मी शुद्धीवर आलो. मी तिच्याकडे लक्ष दिले. ती तळमळीने माझ्या दुकानातील कपड्यांकडे पाहत होती. मी म्हणालो, देईन, आधी सांग तू कोण आहेस? तिने कपड्यावरून डोळे काढून माझ्याकडे पाहिले आणि म्हणाली, माझे नाव गोपी आहे. मी एक अनोळखी आहे. मला तिचे नाव खूप आवडले. मी पुन्हा विचारले, तू कुठून आलीस? तिने सांगितले की मी इथून काही अंतरावर एका निर्जन ठिकाणी राहते आणि तिथे झोपडीत राहते. हे ऐकून मी मान डोलावली आणि एक सुंदर सूट काढून तिला दिला. ती कपडे पाहून खूप खुश झाली आणि तिच्या बॅगेत ठेवली. धन्यवाद बाबा. मी दिलेली चुनरी तिने डोक्यावर ठेवली होती. ती म्हणाली, मी छान दिसते आहे ना?
ती त्या चुनरीमध्ये खरंच खूप क्यूट दिसत होती. मी म्हणालो, हो, तू खूप छान दिसत आहेस. तिने पुन्हा एकदा माझे आभार मानले. तिने कपडे क्रमवारी लावले, पिशवीत ठेवले आणि आवाजात काहीतरी गुणगुण करत दुकान सोडले आणि तिच्या वाटेला निघाली. मी अजूनही तिच्या गुंजन आणि चेहऱ्यावर पराकोटीच्या आनंदात हरवलो होतो. तिला माझ्या दुकानात येऊन फक्त पाच मिनिटे झाली होती. एक महिला कपडे घेण्यासाठी आली. मी ते कारण माझ्या मनामधून काढून टाकले आणि त्या बाईला कपडे दाखवू लागलो. मी त्या बाईपासून मोकळा झालो. तेवढ्यात अजून दोन तीन बायका आल्या आणि कपडे बघू लागल्या आणि मग हा क्रम चालूच राहिला. पहिला ग्राहक निघताच दुसरा आला आणि दिवसभर अशीच परिस्थिती राहिली. माझ्या दुकानावर ग्राहकांची संख्या वाढत होती. प्रत्येक ग्राहक किमान पाच ते सहा सूट खरेदी करतो. आता माझ्याकडे बसून समोरच्या दुकानात किती ग्राहक आले आणि किती गेले हे पाहण्यासाठी तेवढा वेळही उरला नव्हता. दिवसभर ग्राहकांची रांग लागली होती. संध्याकाळपर्यंत माझे सर्व कपडे विकले गेले होते आणि आज पहिल्यांदाच इतक्या ग्राहकांना सामोरे गेल्यावर आणि जवळपास रिकामे दुकान पाहून आज मी हे सर्व कसे घडले याचं आश्चर्य वाटलं. एका दिवसात इतके ग्राहक आले आणि संपूर्ण दुकान रिकामे झाले. मी सर्व पैसे जमा केले आणि त्या पैशाने बरेच कपडे विकत घेतले आणि पुन्हा माझ्या दुकानात ठेवले. उरलेले पैसे घरी आणले आणि हा सर्व प्रकार आपल्या पत्नीला सांगितला. त्यावर ती देखील खूप आनंदी झाली आणि देवाचे आभार मानले. दुसऱ्या दिवशी नित्यक्रमानुसार मी पुन्हा दुकानात पोहोचलो आणि ग्राहकांची वाट पाहू लागलो. पण त्या दिवशी पुन्हा ती भिकारी माझ्या दुकानात पहिली आली होती. पण तिला हे पाहून मला आश्चर्य वाटले की तिने कालचाच नाही तर घाणेरडा सूट घातला होता. काल जरी मी तिला नवीन सूट दिला होता तरीही ती तोच घाणेरडा सूट घालून परत आली होती. पण मला ती आवडू लागली आणि तिच्याकडे बघून मला माझ्या मनात हलके वाटू लागले. कालप्रमाणे आज पुन्हा ती म्हणाली, बाबा माझे कपडे द्या. इतक्यात मऊ आणि प्रेमळ शब्दात ती माझ्याकडे कपडे मागायची की मी नकार देऊ शकत नव्हतो. वर तिचा सुंदर चेहरा मला नाकारू देत नव्हता. आजही मी काही न बोलता तिला कपडे दिले. आज ती नेहमी दिलेली चुनरी डोक्यावर ठेवली. निळ्या रंगाचे कपडे आणि निळ्या रंगाची चुनरी होती. हा रंग तिच्या गोऱ्या रंगावर खूप खेळत होता. तिने पुन्हा विचारले, बाबा मी छान दिसते आहे ना? मी म्हणालो, हो, तू खूप छान दिसत आहेस. माझे ऐकताच ती तिचे कपडे उचलत दुकानाबाहेर पडली आणि मी कितीतरी वेळ तिच्याकडे पाहत राहिलो. ती गेल्यावर आज पुन्हा माझ्या दुकानावर ग्राहकांची गर्दी होती. मी दिवसभर त्यांच्यात व्यस्त राहिलो. एकामागून एक ग्राहक येत राहिले. मी थकलो होतो आणि जेवणाची वेळ झाली होती, पण गर्दी अजूनही होती आणि कमी होण्याची चिन्हे दिसत नव्हती. मी विचार केला की मी एकट्याने हे हाताळू शकत नाही, तर मी एक मुलगा ठेवेन. त्या दिवशीही मी मी माझ्या विचारांपेक्षा जास्त कमवले. मी खूप आनंदी होतो. त्याच दिवशी संध्याकाळी मी एका मुलाला माझ्या दुकानात कामावर ठेवले. मी त्याला दर महिन्याला पगारही देईन असे सांगितले. त्याने होकार दिला. अशा प्रकारे तो मुलगा माझ्या दुकानात काम करू लागला. आयुष्य नित्यक्रमानुसार चालू राहिले आणि माझे दुकान दिवसेंदिवस वाढत गेले. पण मधल्या काळात ती भिकारीण काही कारणाने रडायची आणि माझ्याकडून कपडे फुकट काढून घ्यायची. पण मी तिला जे नवीन सूट द्यायचो ते घातलेले ती मी तिला पाहिले नाही. त्यापैकी तिने एकही सूट घातला नाही. उलट ती नेहमीच तिचा घाणेरडा जुना सूट घालून येत असे.
एक दिवस मी तिला विचारले की ती कपडे का घालत नाही जे मी तिला दिले होते. तिने हसले आणि टाळले आणि नंतर माझ्याकडून नवीन कपडे घेऊन निघून गेली. मी तिच्या सौंदर्याने खूप प्रभावित झालो. मी नाकारू शकत नव्हतो. याचा उल्लेख मी घरीही केला नाही. माझ्या पत्नीला कारण सांगितले नाही. मला माहिती होते की हे ऐकल्यावर माझी बायको मला लेक्चर देऊ लागेल, तू तिला कपडे फुकट का देतोस, आणि नंतर मला सांगेल की तिला कपडे देऊ नकोस, ती बेकार आहे, ती रोज जुने कपडे घालून येते आणि नवीन सूट घेऊन जाते माझ्याकडून, ती निघून जाते. पण ती निघून गेल्यावर माझ्या दुकानावर ग्राहकांची गर्दी व्हायची. माझी माझी दुकाने वेळेत झपाट्याने वाढली होती. आता माझ्या घरात पैसा येऊ लागला. मला आश्चर्य वाटतं की माझ्या दुकानावर ग्राहकांची गर्दी फक्त एवढ्यासाठीच का होती. याआधी माझ्या दुकानात इतके ग्राहक आले असे कधीच घडले नव्हते. उलट मी सर्व वेळ रिकामे बसून समोरच्या दुकानाकडे बघत राहायचो, जिथे सगळीकडे गर्दी होती. या लोभापोटी मी त्या भिकाऱ्या बाईला रोज नवीन कपडे देत असे. पण आता मला तिच्यावर संशय येऊ लागला. थोडा विचार करून मी ठरवलं की या प्रकरणाचा शोध घ्यायचा, निदान या सगळ्यामागचं कारण तरी शोधायचं. आणि मग एके दिवशी ती माझ्या दुकानात आली आणि म्हणाली, बाबा मला नवीन कपडे दे. तेव्हा मी एक नवीन सूट काढून तिच्याकडे गेलो. पण तिने सूट घेण्यासाठी हात पुढे करताच मी तिचा हात पकडला. मी तिला विचारले की आधी मला सांग तू कोण आहेस आणि या कपड्यांचे काय करतेस, त्यानंतरच मी तुला कपडे देईन. माझे बोलणे ऐकून ती नाराज झाली आणि म्हणाली, मला कपडे घालायचे आहेत. मला थोडा राग आला आणि म्हणालो की मी तुला नवीन रोज कपडे घातलेले पाहिले नाही, उलट तू नेहमी घाणेरडे आणि फाटलेले जुने कपडे घालतेस. तर ती म्हणाली, बाबा मी माझ्या लग्नासाठी हे कपडे गोळा करत आहे. तिचे हे बोलणे ऐकून मला वाटलं कदाचित ती खरं बोलत असेल. मग शांतपणे कपडे तिच्याकडे दिले. ती कपडे घेऊन बाहेर निघून गेली. पण तिची हकीकत जाणून घेण्याचा माझाही निश्चय होता. मी माझ्या दुकानात काम करणाऱ्या मुलाला दुकानात बसवले आणि मग मी माझी जीन्स आणि शर्ट काढला. माझ्याच दुकानातून नवीन कुर्ता पायजमा आणला आणि तो घातला आणि चेहऱ्यावर मास्क लावला. माझ्यासोबत काम करणारा मुलगा मला माझे असे रूप बदलताना पाहून हैराण झाला आणि विचारू लागला की मी हे सर्व का करत आहे. पण मी त्याच्या प्रश्नाला उत्तर न देता त्याला दुकान सांभाळायला सांगून दुकानातून बाहेर पडलो. मी उजवीकडे पाहिले तर ती माझ्यापासून दूर जाताना दिसली. मी पटकन तिच्या मागे गेलो. वाटेत ती ठिकठिकाणी थांबून लोकांकडून पैसे मागायची. ती कोणाकडून तरी खाण्याचे पदार्थ मागवायची, कोणाकडून आवश्यक गोष्टी मागायची आणि मग ती तिची बॅग गोळा करून पुढे जायची. मला सर्व काही कळावे म्हणून मी सतत गुपचूप तिचा पाठलाग करत होतो. आतापर्यंत तिला माझ्यावर शंका नव्हती, कारण मी माझे रूप बदलले होते. मी अजून काही अंतरावर होतो जेव्हा मी तिला एका मुलाजवळ जाताना पाहिले. तेव्हा तिने तिची बॅग ठेवली आणि मुलाशी थोडा वेळ बोलली आणि नंतर पुन्हा एकदा त्याच्या केसांना हात लावत पुढे सरकली. ती पायी जात होती, त्यामुळे मलाही तिच्या मागे पायी जावे लागले. अर्धा तास सतत गेल्यावर ती एका निर्जन ठिकाणी पोहोचली, जिथे लोकवस्ती फार नव्हती, पण ती जवळपास नसलेली होती. इथे काही झोपड्या बांधल्या होत्या आणि तीही त्या झोपड्यांकडे जात होती. अनेक झोपड्या बांधल्या होत्या, पण त्या एकमेकांपासून काही अंतरावर बांधलेल्या होत्या. ती झोपडी पुढे सरकू लागली होती, त्यामुळे झोपडीच्या आत दिसणे कठीण झाले होते. मी तिच्या मागे लागलो आणि तोपर्यंत ती एका झोपडीजवळ पोहोचली होती. तिने पडदा काढला, पण आत झोपडीत पाहून मला धक्काच बसला.
कारण लहान मुलं बसून रडत होती. त्यांच्यासोबत एक तरुणीही होती. त्या झोपडीत इतकी मुलं पाहून ती त्या मुलांना गप्प करण्याचा प्रयत्न करत होती. मी गोंधळून गेलो होतो की तिला इतकी मुले होऊ कशी शकतात, कारण ती विवाहित आहे असे वाटत नाही. म्हणजे ती कोणत्याही कारणाशिवाय मुलं उचलणारी होती का? निश्चितच तिने ही सर्व मुले चोरली असतील किंवा निवडली असतील आणि आता ती तिच्या नियंत्रणाखाली आहेत. एकतर तिने या मुलांच्या पालकांकडून त्यांच्या बदल्यात पैसे घेतले किंवा ती त्यांना भीक मागण्याच्या व्यवसायात कामावर लावत असेल आणि नंतर पैसे कमवेल, किंवा ती बेकायदेशीरपणे मुलांना विकण्याची शक्यता आहे. या सर्व गोष्टी माझ्या मनात येऊ लागल्या आणि आता त्या कारणाविषयी सहानुभूती दाखवून मला स्वतःबद्दल वाईट वाटू लागले किंवा मी स्वतःला शाप देत होतो की तिचा निरागस आणि सुंदर चेहरा पाहून मी वितळलो आणि इतके दिवस तिला कपडे फुकट देत राहिलो. नजर समोर ठेवून झाडामागे लपून मी स्वतःला शिव्या देत होतो. मी ती त्या मध्यमवयीन मुलीला काहीतरी सांगत होती. त्या कारणावर ती गंभीर झाली होती. मुलगी मान हलवत तिला काहीतरी सांगत होती. मुलं सतत रडत होती. त्यामुळे भिकारिणीने आपल्या पिशवीतून फळं काढून सर्वांना दिली. सर्व मुले सुमारे दहा वर्षाची होती. शेज शेजारच्या झोपडीचा पडदा काढून मी फक्त त्यांच्याकडे बघत होतो आणि तिथून एक वृद्ध स्त्री बाहेर आली. तिथे आठ ते दहा मुलंही दिसली आणि सर्व नऊ दहा मुले आणि मुली दोघांसह सुमारे अकरा वर्षाचे होते. ती भिकारीण देखील त्या वृद्ध स्त्रीला काहीतरी सांगत होती. आता मला नर्वस वाटू लागलं आणि माझ्या अंगात घाम येऊ लागला. ही त्यांची टोळी आहे आणि लहान मुलं पळवण्याचा व्यवसाय दूरवर पसरलेला आहे असे मला वाटत होते. त्यांनी कितीतरी मुलांना कैद करून ठेवले आहे. तिथून परत दुकानात आलो आणि कपडे बदलून दीर्घ श्वास घेऊन स्वतःला आराम करायला सुरुवात केली. हे सर्व पाहून मन हेलावले. मला समजत नव्हते काय करावे. मी नोकराला सुट्टी दिली आणि दुकान बंद करून घरी आलो. निरुपयोगी कैदेत अडकलेल्या त्या निरागस आणि रडणाऱ्या मुलांचे चेहरे पुन्हा पुन्हा माझ्या डोळ्यासमोर चमकत होते. ती त्यांच्यासोबत काय करणार होती माहीत नाही. हा विचार करून माझ्या अंगाला घाम फुटला. मी माझ्या मुलांशी नीट बोललो नव्हतो. नाहीतर मी येताच माझ्या मुलांशी बोलायचो आणि त्यांच्याशी खेळायचो. माझ्या पत्नीलाही माझी समस्या कळली होती. मला गप्प पाहून बायकोने विचारले, काय झाले, एवढे नाराज का आहात? याआधी कधीच इतकी काळजी वाटली नव्हती. सुरुवातीला मी ते ठीक आहे असे सांगून टाळले, पण तिने हट्ट केल्यावर मी तिला रोज नवीन कपडे घ्यायचे सोडून सगळे सांगितले. जर मी तिला सांगितले असते तर तिने मला मूर्ख समजले असते आणि विचारू लागली असती की तू हे का केलेस, इतके कपडे मोफत का दिले गेले? माझे म्हणणे ऐकून तीही विचार करू लागली की हा निरागस मुलांच्या जीवनाचा प्रश्न आहे. अचानक ती म्हणाले की फक्त एकच गोष्ट महत्वाची आहे की सर्व काही पोलिसांना सांगितले पाहिजे, जेणेकरून ते स्वतः मुलांना त्या कारणातून सोडवू शकतील आणि त्यांना त्यांच्या पालकांकडे परत घेऊन जातील. अशा प्रकारे तुमचे टेन्शनही संपेल आणि मुलेही त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचतील. बायकोचे म्हणणे ऐकून मी पण विचार करू लागलो. तिचं म्हणणं बरोबर होतं. इथे मुद्दा दोन मुलांचा नाही तर त्यांच्या मुळे तुरुंगात पडलेल्या आई आणि वडिलांपासून दुरावलेल्या सुमारे वीस ते पंचवीस मुलांचा होता. एकटा मी त्या भिकारणीशी लढू शकत नव्हतो आणि मग त्यांच्या संपूर्ण टोळीला पकडणे खूप कठीण होते. हे संपूर्ण प्रकरण केवळ पोलिसांनाच हाताळता आले असते. मी एकट्याने या प्रकरणाचा अभ्यास केला असता तर कदाचित मी स्वतः या प्रकरणात अडकलो असतो. माझ्या पत्नीने काय सांगितले याचा विचार केल्यानंतर मी या निष्कर्षावर पोहोचलो. हे प्रकरण पोलिसांपर्यंत गेले पाहिजे. दुसऱ्या दिवशीही ती निरुपयोगी सूट घ्यायला आली, म्हणून मी काही न बोलता तिला दिला. मग मी त्या कामाच्या मुलाला दुकानात बसवले आणि पोलीस स्टेशनच्या दिशेने निघालो. पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यानंतर मला अर्धा तास थांबावे लागले आणि नंतर इन्स्पेक्टर मोकळे झाल्यावर मी त्यांच्याकडे गेलो. इन्स्पेक्टर आल्यावर मी त्यांना सर्व काही सांगितले, जे ऐकून इन्स्पेक्टर म्हणाले की ते स्वतः हे प्रकरण हाताळतील. पोलीस म्हणाले की तुम्ही फक्त त्या जागेचे ठिकाण सांगा किंवा आमच्यासोबत या. मी इन्स्पेक्टरला त्या जागेबद्दल सांगितले आणि सांगितले की मी तुमच्यासोबत येतो, जेणेकरून मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी सर्व काही पाहू शकेल. अजून काही वेळ इन्स्पेक्टरशी बोलत राहिलो आणि तिथून निघालो. नित्यक्रमानुसार काम पूर्ण करा. संध्याकाळी इन्स्पेक्टरचा फोन आला की ते याच क्षणी बाहेर छापा मारणार आहेत, जेणेकरून मुलांना लवकरात लवकर सोडून त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचता येईल. असे होऊ शकते की त्यांना उशीर झाला तर ती भिकारीण मुलांना घेऊन पळून जाईल. त्याच क्षणी मी पोलीस स्टेशनला निघालो आणि इन्स्पेक्टरला भेटलो. इन्स्पेक्टर पूर्ण तयारीत होते. पंधरा पोलिसांची तुकडी तयार होती आणि मी येताच सर्वजण बाहेर पडण्याच्या दिशेने निघाले. वाटेत तो मला माझ्याबद्दलही विचारत होता, मी कोण आहे, मी काय करतो. त्यामुळे मी कोणताही आढेवेढे न घेता पोलिसांना माझ्याबद्दल सर्व काही सांगितले आणि लपवण्यासारखे काही नव्हते. दरम्यान गुन्हा करणाऱ्या लोकांबद्दल आणि लोक कसे एकमेकांचे शत्रू बनवून एकमेकांचे नुकसान करत आहेत याबद्दलही तो मला सांगत राहिला. स्वतःच्या फायद्यासाठी इतरांना मारणे, लुटणे, नुकसान करणे हे खूप काम झाले आहे. आपले काम झाले पाहिजे आणि जनतेने नरकात जावे असे त्यांचे म्हणणे आहे. पोलीस इन्स्पेक्टरच्या म्हणण्याशी मी सहमत झालो. बोलता बोलता आम्ही त्या झोपडीजवळ पोहोचलो होतो. इन्स्पेक्टरने थोड्या अंतरावर वाहने थांबवली आणि आपल्या पोलिसांना तिथल्या झोपड्या चारही बाजूंनी घेरायला सांगितल्या. सर्व पोलिसांनी झोपड्यांना चारही बाजूंनी घेरले. मी गाडीतच बसलो होतो, कारण पोलीस इन्स्पेक्टरने मला बाहेर येण्यास मनाई केली होती की तू बाहेर आलास तर तुला धोका होऊ शकतो, टोळीतील सदस्य हल्ला करू शकतात, अशा परिस्थितीत तुमचा जीव धोक्यात येऊ शकतो. मीही गाडीत बसून या लोकांची कारवाई पाहत होतो. पोलिसांनी आवाज केला की तुम्हाला पोलिसांनी वेढले आहे. तेही सगळे बाहेर येण्याचे कारण विचारत होते. इन्स्पेक्टरचा आवाज ऐकून म्हातारी आणि तरुणी बाहेर आली. इन्स्पेक्टर म्हणाले, ताबडतोब स्वतःला आमच्या स्वाधीन करा. हे तिघेही थोडे काळजीत दिसत होते. मी काही अंतरावर बसून त्यांच्या चेहऱ्यावरील हावभाव पाहत होतो, कारण भिकारीण हात जोडून इन्स्पेक्टरला काहीतरी सांगत होती आणि इन्स्पेक्टरही तिचं बोलणे ऐकून मान हलवत होता. काही वेळाने मुलंही झोपडीतून बाहेर आले आणि हे सगळं बघत रडत होती. इन्स्पेक्टरने आपल्या पोलिसांना समजावून सांगितले की या तिघांना अटक करा. ते तिघेही हात जोडून रडत होते, पण इन्स्पेक्टरने त्याकडे दुर्लक्ष करून तिघांनाही हातकड्या घातल्या. काही वेळाने झोपड्या शोधल्या, पण विशेष काही सापडले नाही. कोणत्याही प्रकारे हल्ला झाला नाही. कदाचित तो तिच्यासोबत कुठेतरी लपला असावा किंवा तिथे अजिबात उपस्थित नव्हता. सर्व मुले रडत होती, पण ते पटकन जीपमध्ये बसले आणि जेवायला परत गेले. इन्स्पेक्टरशी बोलल्यानंतर मला आश्वासन मिळाले की तो मुलांना त्यांच्या घरी पाठवेल. या प्रकरणाची स्वतंत्र फाईल तयार करण्यात आली होती.
तिन्ही भिकाऱ्यांना तुरुंगात टाकले आणि मी अगदी आरामात घरी परतलो. मी खूप चांगले काम केले होते, त्यामुळे मला आतून खूप आनंद झाला. घरी आल्यानंतर मी माझ्या पत्नीला सर्व काही सांगितले, जे ऐकून ती देखील आनंदी झाली की सर्व काही ठीक झाले आणि कोणत्याही प्रकारचे नुकसान झाले नाही. निराधार मुलांना त्यांचे आई वडील सापडतील असे मलाही वाटले. दुसऱ्या दिवशी मी माझ्या दुकानात आलो. नित्यक्रमानुसार ती भिकारीण आली नव्हती आणि ती कशी येणार, ती तुरुंगात होती. मीही शांतपणे ग्राहकांची वाट पाहत बसलो होतो. पण अकरा वाजले होते आणि एकही ग्राहक आला नव्हता. आज माझ्या दुकानापेक्षा जास्त गर्दी असलेल्या समोरच्या दुकानाकडे मी पाहू लागलो. दुपारची संध्याकाळ झाली, पण एकच ग्राहक आला आणि फक्त एक सूट घेऊन गेला. मी काहीसा नाराज झालो. मला जरा काळजी वाटली की मी पुन्हा एकदा माझी तीच अवस्था होऊ लागली आहे, जी भिकारीण येण्याआधीच भेडसावत होती. पुढचे दोन दिवस असेच गेले, पण दुकानात एकही ग्राहक आला नाही. उत्पन्न अगदीच नगण्य झाले होते. माझ्या दुकानात काम करणाऱ्या मुलालाही भीती वाटत होती की हे असेच चालू राहिले तर माझी नोकरी जाईल. हे असे चालू राहिल्यास मी या माणसाला कामावर ठेवू शकणार नाही, अशी भीतीही मला वाटत होती. त्याला पगार कसा देणार? ती भिकारीण यायची त्या दिवशी माझ्या दुकानात गर्दी कमी नव्हती. आता ती येत नसल्याने माझे काम ठप्प झाले होते. तिने मला शिव्या दिल्यासारखं वाटत होतं, पण ती मला शिव्या कशी देईल? मी जाऊन तिचे गुपित पोलिसांना सांगितल्याचेही तिला माहीत नव्हते. मला इथे खूप अस्वस्थ वाटू लागलं, कारण जे लोक माझ्या दुकानात दिवसेंदिवस यायचे तेही आता बंद झाले होते. मी दिवसभर बसून असायचो. मी दुकान उघडून ग्राहकांची वाट पाहत बसायचो. मी माझी अडचण माझ्या पत्नीला सांगितल्यावर तिलाही काळजी वाटू लागली, पण तिच्याकडेही यावर उपाय नव्हता. आम्ही ग्राहकांना आमच्या स्वतःच्या दुकानात जबरदस्ती करू शकत नाही. एके दिवशी मी इन्स्पेक्टरला फोन करून कारण विचारले, तेव्हा त्यांनी सांगितले की ती तोंड उघडायला तयार नाही. ती फक्त म्हणते की ती सर्व मुले माझीच आहेत. तिच्यासोबत एक बहीण आणि वृद्ध आई आहे आणि ती देखील म्हणते की ती सर्व मुले माझीच आहेत. त्यांनी कुठूनही चोरी केलेली नाही. मुलांना भीक मागायला भाग पाडत नाही. मुलांना विकत नाही. त्यांचा कोणत्याही टोळीशी संबंध नाही. कोर्टाने त्या तिघांच्या विरोधात पुरावे गोळा करण्यास सांगितले आहे, पण त्यांच्या विरोधात कोणताही पुरावा सापडला नाही किंवा त्यांच्या झोपड्यांमधून असे काही काम ते करतात हे सिद्ध करणारे काही सापडले नाही. सर्व ऐकून मला आश्चर्य वाटले. मी विचारलं, मुलांना काय झालं? त्यांचे पालक सापडले नाहीत का? ते त्यांची मुले आहेत की नाही याची साक्ष देऊ शकतात का? यापैकी कोणाच्याही पालकांचा शोध लागलेला नाही असे निरीक्षकांनी सांगितले. वर्तमानपत्रात जाहिरात दिली आहे, पण आजपर्यंत कोणीही पालक मुलांना न्यायला आलेले नाही आणि ती मुलं फक्त रडत राहतात आणि सांगतात की त्यांना त्यांच्या आईकडे जायचं आहे. मी आश्चर्याने विचारले, आई कोण आहे? इन्स्पेक्टरने सांगितले की ती मुले सांगतात की तीच त्यांची आई आहे. ज्या कारणाविरुद्ध तुम्ही सांगितले होते की ती मुलांना बंदिस्त ठेवते, ती लहान मुले तिला त्यांची आई, वृद्ध महिलेला आजी आणि मुल दुसऱ्या मुलीला मावशी म्हणतात. इन्स्पेक्टर आणखी काही बोलत होते, पण त्यांच्याकडून इतकं ऐकून मला आश्चर्य वाटलं. हे सगळं काय होतंय मला काही समजत नाही. मी फोन बंद केला. आमच्या डोळ्यांपासून काहीतरी विचित्र होतं. आता तर माझे मनही म्हणू लागले होते की कुठेतरी काहीतरी चुकले आहे. याचा विचार करून माझं डोकं दुखत होतं, पण माझ्या मनात काहीच उपाय येत नव्हता. वृत्तपत्रात मुलांसाठी जाहिरातही दिली होती.
पण त्या मुलांना कोणीही आपली मुले म्हणून न्यायला आले नाही. काहीतरी विचार करून मी दुकान हातगाडीवाल्याकडे सोपवले आणि पोलीस ठाण्यात जाऊन थेट त्या प्रकरणात अडकलेल्या इन्स्पेक्टरला भेटले. मला पाहताच तो सरळ बसला आणि मी पण जाऊन त्याच्या समोर बसलो. मी काही बोलायच्या आधीच तो म्हणाला की मुलांची रडण्यामुळे वाईट अवस्था झाली आहे. त्यांना फक्त स्वतःच्या आई, आजी आणि मावशीकडे जायचे आहे. त्यापैकी काही मोठी मुले होती. मी त्यांना विचारले होते. त्यांनी सांगितले की हो, त्यांच्या आईने त्यांना कधी मारलेही नाही. तो त्यांच्या आजी आणि मावशीसोबत राहतो. आणि एवढेच नाही तर मुलांनी सांगितले की जेव्हापासून ते शुद्धीवर आले तेव्हापासून ते त्या तिघांसोबत राहत आहेत. त्या मोठ्या मुलांनी असेही सांगितले की कधी कधी आई नवीन मुलांना घेऊन येते आणि मग तेही आमच्यासोबत राहू लागतात आणि नंतर कुठेही जात नाही. आमची आई खूप चांगली आहे. ती आमच्यासाठी अन्न, पाणी, निवारा आणि कपड्यांची व्यवस्था करते आणि आमच्या सर्वांवर खूप प्रेम करते आणि बाहेरचा कोणीही आम्हाला भेटायला येत नाही. इन्स्पेक्टरचे बोलणे ऐकून मी गोंधळून गेलो. मी इन्स्पेक्टरला विचारलं, या सगळ्याचा अर्थ काय? इन्स्पेक्टर म्हणाले की तुम्हाला जे सांगितले तो फक्त गैरसमज आहे असे मला वाटत आहे. त्या तिघांच्या विरोधात आम्हाला कोणतेही पुरावे मिळालेले नाहीत. तुमचा काही गैरसमज झाला असेल. आल्यावर मी त्याची विचारपूस करणार होतो. मी बोललो, चला मी पण येतो. मी इन्स्पेक्टर सोबत त्याच ठिकाणी मॅनेज करणाऱ्या तीन महिलांकडे आलो. त्या तिघांची अवस्था पाहून मला खूप वाईट वाटले. याचा स्पष्ट अर्थ असा होता की लेडी इन्स्पेक्टरने तिला सर्व काही बाहेर काढण्याचा प्रयत्न केला होता. मला पाहताच ती भिकारीण पटकन माझ्या दिशेने वळली आणि मग माझा हात पकडून म्हणू लागली, बाबा तुम्ही आलात हे बरं झालं. मला माहीत होते की माझा देव मला मदत करायला नक्कीच कोणीतरी पाठवेल आणि बघ, तुम्ही आम्हाला वाचवायला आलात. तिच्या डोळ्यावर विश्वासाची पट्टी पाहून मलाच लाज वाटली. ती जशी स्वतःला तिच्या मदतनीस समजत समजत होती तसंच तिला इथपर्यंत आणण्याची जबाबदारीही माझीच होती. इन्स्पेक्टरने आमच्याकडे शांतपणे पाहिलं. मी विचारलं, एवढ्या मुलांना सोबत का ठेवता? शेवटी ही मुले कोणाची आहेत? ही सर्व मुले माझीच असल्याचे तिने सांगितले. मी जरा रागाने म्हणालो की मला माहीत आहे तुझं लग्न झालेले नाही आणि तुला इतकी मुले होऊ शकत नाही. ती म्हणाली, माझी रक्ताची मुले नाही आहेत म्हणून काय झालं, पण मी त्यांना वाढवले आहे म्हणून ही मुले माझीच आहेत. माझे वडील लहानपणी जळून गेले. पूर्वीही आम्ही झोपडीत राहायचो आणि भीक मागून जगायचो. जेव्हा माझी आई आजारी पडली तेव्हा मी हा व्यवसाय स्वीकारला, कारण मी अशिक्षित होते आणि मला सन्माननीय नोकरी मिळू शकली नाही. स्वतःला इतके बलवान बनवले की कोणीही वाईट नजर टाकण्यास घाबरत नाही. जेव्हा मी प्रत्येक रस्त्यावर भीक मागते तेव्हा मला अनेक निराधार मुले सापडतात, ज्यांच्या डोक्यावर ना घर होते ना त्यांचे आई वडील. ही सर्व मुले रस्त्याच्या कडेला झोपून भीक मागत जेवायची. काही मुले इतकी लहान होती की त्यांना आपण काय करतो हेही कळत नव्हतं. आणि मला काही मुले भेटली जी फक्त एक किंवा दोन दिवसांची होती. क्वचितच कोणाच्या पापामुळे ती या जगात आलीत. मी कचऱ्यातून मुलांना उचलायचे आणि त्यांना वाढवायचे आणि त्यांची काळजी घ्यायचे. ते करून मी वीस पंचवीस मुले जमा केली. जेव्हा लोक आपल्या मुलांना स्वतःपासून दूर ठेवतात तेव्हा ते किती मोठे पाप आहे याचा विचारही करत नाहीत. या अनाथ मुलांचा सांभाळ करणे हे अनाथ मुलांच्या नातेवाईकांचे कर्तव्य आहे.
पण आजच्या काळात माणुसकी मरून गेल्याचे दिसते. मुले अनाथ झाल्यावर नातेवाईकही त्यांना विसरतात. या मुलांना तुम्हीच विचारा. मी या मुलांना वाढवले आहे. माझी वृद्ध आई आणि माझ्या बहिणीने वाढवले. त्यातले कारण ऐकून माझा किती गैरसमज झाला होता याची मलाच लाज वाटली. इन्स्पेक्टरने कोर्टात सादर केलेला अहवाल मागे घेतला होता आणि तोही आई, बहीण आणि मुलांना सोडवण्यात आले होते. पण त्याने वैयक्तिक काही काळ त्यांच्यावर नजर ठेवली होती. पण भिकारणीने सांगितल्याप्रमाणे सर्व काही झाले. इन्स्पेक्टरने काही लोकांसोबत तिच्यासाठी एका छोट्याशा जागेवर घर बांधले, ज्यामध्ये ती सर्व मुलांसह राहू लागली. तिने मला इन्स्पेक्टरला किती आशीर्वाद दिले होते माहीत नाही. मीही त्या मुलांना कपडे आणि खाद्यपदार्थ पाठवत राहिलो आणि पुन्हा देवाच्या चमत्काराने माझ्या दुकानावर ग्राहकांची गर्दी वाढू लागली. इतकंच काय, त्या इन्स्पेक्टरलाही बढती मिळाली होती. मला आता समजले की हे गरीब व्यक्तीला दिलेल्या चांगल्या कर्माचे फळ होते. मी देवाचे आभार मानू लागलो की मला सर्व काही सत्य वेळेत कळले. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा मौल्यवान वेळ कथा ऐकण्यासाठी दिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया.